नमस्कार मित्रांनो, आज आपण पोचलेलो आहे सिद्धनाथाच्या म्हसवड नगरीमध्ये. म्हसवडमध्ये एवढी पाणीबाणी किंवा पाणी टंचाई आहे, अक्षरशः सर्वसामान्य जनतेचं या पाण्यावर कंबरड मोडून गेलेलं आहे आणि घसा कोरडा पडलेला आहे. या ठिकाणी नगरपालिकेचं सुद्धा पाणी येतं, ते पाणी येत असताना काय अडचण येते हे सुद्धा आपण लोकांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. किती दिवसापासून इथं पाणी येतं किंवा काय कसं काय अडचण आहेत?
पाणी कायमच इथं आपलं दुष्काळ माण तालुक्याला आहे, पण त्यात त्यात म्हसवडला जास्त आहे. नगरपालिकेचं पाणी असून सुद्धा, स्वराज संस्था असून सुद्धा म्हसवड गावात पाणी कमी दाबानं आणि 8 ते 10 दिवस, कधी कधी 12 दिवसानं, कधी कधी 15 दिवसानं सुद्धा पाणी येतं. इतकी लोकांची बिकट अवस्था आहे की लोकांच्या विहिरीला सुद्धा पाणी आटलेलं आहे. त्यामुळे कुठून लोकांना सोर्स कसल्याच बाजूचा नाही. महिला महिला मंडळांना तर खूप मोठी अडचण होती आणि ह्या अडचणीमुळं आज बरेच दिवस आमची मागणी असताना भाऊने आम्हाला कायम पाणी दिलंय. प्रत्येक वेळेस भाऊ आमच्यासाठी धावून येतात आणि कायम शेखर भाऊ कायम पिण्याचं पाणी आम्हाला भरपूर प्रमाणात देतात. त्यामुळे जनतेचीच तुम्ही आज महिला मंडळांचं मत जाणून घ्या, ते तुम्हाला पुढचं त्यांना काय अडचण होती, त्यांना कशी शेखर भाऊनी मदत केली आणि कसं त्यांना पिण्याचं पाणी पुरवलं ते त्याच तुम्हाला सांगतील.
मित्रांनो, शेखर भाऊ गोरे प्रतिष्ठानतर्फे आज म्हसवड नगरीमध्ये टँकर आलेला आहे. वामनदादा कर्डकांची एक कविता आहे, तुझ्या हाती तूप आलं तुझ्या हाती साय, समाजाचं काय रे गड्या समाजाचं काय. समाजाचं म्हणजे ह्या मध्ये किंवा आपल्या माण तालुक्यामध्ये अनेक करोडपती लखपती लोक आहेत, परंतु सर्वसामान्यांचा प्रश्न किंवा सर्वसामान्यांचे अश्रू पुसण्याचे दानत या माण तालुक्यामध्ये फक्त आणि फक्त शेखरभाऊ गोरे या माणसाजवळच आहे. ताईसाहेब, कसं काय पाण्याचं येत आहे?
पाणी आम्हाला येतं की 15 दिवसातनं, 12 दिवसातनं. आमची पाण्याची हालत लय बेकार आहे. शेखर भाऊने आमच्यासाठी टँकर पाठवून दिला, ह्याच्याबद्दल आम्ही त्यांचा आभार आहे आणि आमचं मतदान आम्ही भाऊलाच देणार आहे, इतर कोणाला देणार नाही.
म्हणजे शेखर भाऊ गोरेसारखा माणूस आज फक्त ते सातारा जिल्हा बँकेचे संचालक आहेत, परंतु ते जर आमदार झाले तर तुम्हाला अनेक सोयी देतील, म्हणून तुम्हाला येणाऱ्या 2024च्या विधानसभेला शेखर भाऊलाच तुम्ही आमदार. ओके. त्याच्यानंतर या ठिकाणी अजून काय माता भगिनी आहेत त्यांचं सुद्धा जाणून घेऊया. ताई, किती पाणी लागतं दिवसाला तुम्हाला?
आम्हाला पाणी लागतं की भरपूर.
2-3 बॅलर तरी पाणी तुम्हाला
लागतं. हो, गुरं आहे ती, हे आहे ती, शेरड आहे ती, गुरं आहे ती.
लय त्यांची हालत.
लय आमच्या हालत आहे पाण्याची.
पण भाऊनी पहिल्या फोनलाच आम्हाला टँकर दिला, त्याच्याबद्दल आम्ही धन्यवाद.
टँकर दिलाय पहिल्या
आता हा व्हिडिओ कालांतराने भाऊ सुद्धा बघतील किंवा नाही बघतील, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून भाऊंना तुमचा काय संदेश आहे?
आमचा भाऊला चांगला आशीर्वाद आहे, शेखर भाऊला. शेखर भाऊने आमची वेळ जाणली, आम्हाला पाणी पाठवलं, ह्यात आम्ही धन्यवाद आभारी आहे आणि आम्ही भाऊलाच निवडून देणार आहे.
ओके, धन्यवाद. त्याच्यानंतर दुसऱ्या एक मावशी आहेत. मावशी, कसं काय पाण्याची हालत चालली आहे?
आता 15 दिवस पाणी बाळा आलं नाही.
हा हा
मग आता ह्याच्या पुढं आता शेखर भाऊन पाठवलं आम्हाला, आता ह्याच्यात आम्ही आभारी आहे.
आणि असाच पाठवावा आम्हाला 15 दिवसाला, 8 दिवसाला.
ताई साहेब, भाऊ तर आपल्याला वर्षात एकदा भाऊबीजेला बोलवतो, एखादं लुगडं घेतो, परंतु या शेखर भाऊ सारख्या ज्यांना कलियुगातील कर्ण म्हणलं जातं त्यांनी तुम्हाला एक भाऊबीज म्हणून हा टँकर पाठवला, तर भावना तुमचा काय संदेश आहे?
आमचा संदेश आहे की आम्ही भाऊला चालणार आहे.
भाऊ आमदार हो, झालेच पाहिजे, तर मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल अशा प्रकारे शेखर भाऊ गोरेंचे पूर्ण महाराष्ट्र माण तालुक्यामध्ये किती टँकर चालू आहेत दादा?
होणार, झालेच पाहिजे. हो.
आता 12 टँकरने स्वखर्चाने पाणी पुरवठा करणार आहे. त्या माणसाचं नाव आहे शेखर गोरे. दादा, कितवीला आहे तू?
तिसरीला.
तिसरीला. आंघोळ केली का सकाळी? नाही. कशामुळे केली नाही?
पाणी नाही.
मग आता हे भाऊने टँकर दिलाय, कसं काय वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय. आता आंघोळ ओके.
करायची.
दिदे इकडे, तू कितवीला आहे बाय? पाचवीला आहे का? आता सहावीला जाणार आहे का पाचवीला गेली आताशी?
खूप छान.
ओके. याच्यानंतर एक आजीबाई आहेत. आजी, आज शेखर भाऊ गोरेने तुम्हाला एका फोनवरती टँकर पाठवून दिलाय, तर काय तुम्हाला काय प्रतिक्रिया आहे तुमची?
मला असं म्हणायचं आहे, भावला 12 दिवसातनं 2 दिवस पाणी सुटतं, मग 2 दिवस पाणी सुटलेलं 12 दिवस कसं पुरवायचं? कसं पुरवायचं?
नाही पुरू शकत.
हा, पुरू शकत आहे का?
नाही.
आंघोळ लहान मोठ्याला आंघोळ मिळते का? लेडीजला आंघोळ मिळते का? पाण्याची अडचण, प्यायची पाण्याची अडचण, ह्याची अडचण, त्याची अडचण.
तसं नाही, आता भाऊ काय तुमचे आमदार नाहीत किंवा लोकप्रतिनिधी नाहीत, तरी सुद्धा त्यांनी सामाजिक जाणवीतनं त्यांनी तुम्हाला पाणी दिलंय.
मला ती म्हणायचं नाही, पण आज भावना पहिल्या झोट टँकर लावून दिलाय म्हणून मी ही दोन शब्द बोलते.
आता काय अडचण नाही तुमचं?
2 दिवस पाणी आल्यावर 2 दिवसाचं पाणी, 2 तासाचं पाणी 12 दिवस कसं पुरवायचं?
नगरपालिका.
हा, नगरपालिकेचं.
लाईट असली तर
मग कर भरतोयच की आता, पानपट्टी भरतोय, घरपट्टी भरतोय, मग 12 दिवसात 2 दिवस पाणी आल्याला 2 तास.
आता नुकतंच इलेक्शन झालं, तुमच्या घरी मत मागाय सुद्धा अनेक जण येतात, ग्रामपंचायतीला येतात, नगरपालिकेला येतात, आमदारकीला, खासदारकीला. मग त्या मत मागणारे लोक तुम्हाला पाण्याची अडचण आल्यानंतर त्यातलं कोण आलंय का?
नाही की आले. आता म्हणते ती, सांगते ती, येते ती, कुणी बोलते ती, देणार आहे म्हणे अशी कोण पाणी देतय का?
असं पाणी दिलंच नाही कुणी पाणी असं. त्यांचं घ्या, त्यांचं घ्या. शेखर भाऊनच पाणी पाठवलंय, आम्ही शेखर भाऊलाच का बाबा उभा राहू दे, आम्ही त्यासनीच निवडून देणार आहे. त्यांनीच वेळ जाणली आहे. त्यांनी किती मागण्या केल्या पाण्याचे, कुणीही पाणी दिलं नाही आम्हाला. असं भाऊनीच, शेखर भाऊनीच पाणी दिलं या.
आता आपल्या माण तालुक्यामध्ये एक नवीन पद्धत झाली की वाटीभर रसान 5 वर्ष बोंबलत बसा. तर येणाऱ्या विधानसभेला तुम्ही वाटीभर रसा घेऊन 5 वर्ष बोंबलत बसणार आहे किंवा कसं काय करणार आहे तुम्ही?
आता नाही बोंबलत बसायचं, आता आपला हक्क मागून घ्यायचा.
हा हा
शेखर भाऊकडं आम्ही हक्क मागून घेणार आणि शेखर भाऊलाच निवडून देणार, आमदार करणार त्यासनीच.
ओके.